नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी कथेच्या पहिल्या भागाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असाच प्रतिसाद कथेच्या दुसऱ्या भागाला द्याल ही मात्र प्रेमळ अपेक्षा, कारण तुमचा प्रतिसाद हेच माझ्यासाठी मोलाचं प्रोत्साहन असेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचं नाव नाते नवेसे कोणा नकोसे कोणा हवेहवेसे, भाग 2. कथेच्या मागील भागात वकील साहेब, मला नको घटस्फोट, मी वागेन बायकोला आवडेल तसं, एवढंच बोलून ती व्यक्ती निघून गेली. कथेत इथून पुढे तर हे आहेत आपले ॲडव्होकेट रुद्रा, जे की पेशेने वकील असूनसुद्धा फक्त घटस्फोटाची केस घेतात, पण घटस्फोटासाठी येणाऱ्या जोडप्यांना त्यांच्या परीने जमेल तसा सल्ला देऊन समजवून नातं वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि मोडायला आलेला संसार जोडतात. बऱ्याच लोकांच्या तोंडून हेच ऐकण्यात येतं की ॲडव्होकेट रुद्रा खूप चांगला वकील आहे, पण त्याच्याकडे घटस्फोटाची केस कुणीही घेऊन गेलं तर ते घटस्फोट करून न देता जोडप्यांना समजवतात आणि एकत्र राहण्याचा सल्ला देतात. पैसा हा रुद्रासाठी महत्त्वाचा नाही, महत्त्वाचा आहे ते म्हणजे आयुष्यात येणारं आणि आयुष्यात असलेलं नातं. पण अजून त्याच्या आयुष्यात येणाऱ्या नात्याला थोडा वेळ आहे. पण त्याच्या आयुष्यात असलेलं नातं म्हणजे त्याची आई जानकी आणि तो, असं हे दोघांचं कुटुंब. कारण रुद्राच्या वयाच्या 20व्या वर्षी त्याच्या आई वडिलांचा घटस्फोट झाला. कारण तसं किरकोळ होतं, फक्त रुद्राच्या आईचं कमी शिक्षण म्हणजे तिचा अनाडीपणा बनला संसार तुटण्याचं कारण. रुद्राच्या वडिलांचं लग्न हे त्यांचे आजोबा लक्ष्मण यांच्या पसंतीच्या मुलीशी करण्यात आलं होतं. लक्ष्मण आजोबा जुन्या विचाराचे असल्याने जेव्हा विश्वास म्हणजे आपल्या रुद्राच्या वडिलांचं लग्न करण्याची वेळ आली, लक्ष्मण आजोबांनी आपला जिवलग मित्र सदानंद यांची मुलगी जानकी हिच्याशी करायचं ठरवलं. विश्वास नोकरीसाठी मुंबईला राहत होता, तर लक्ष्मण आपल्या गावच्या घरात.
तर त्यांची धर्मपत्नी काही वर्षांपूर्वीच देवाघरी गेली होती. त्यांच्या घराला लागूनच त्यांचे जिवलग मित्र सदानंद यांचं घर होतं. त्यामुळे ते जानकीला लहानपणापासूनच बघत आले होते. तेव्हापासून त्यांच्या मनाने हे ठाम केलं होतं की विश्वासचं लग्न दुसरं तिसरं कोणाशीच नाही तर जानकीशीच करायचं. एक दिवस लक्ष्मण आजोबांनी विश्वासला फोन केला. विश्वास, जरा 2 दिवस गावाला येऊन जाशील? काय झालं बाबा? काही काम होतं का? ते फोनवर नाही, घरी आल्यावर सांगतो. बरं बाबा, 2 दिवसात येतो. एवढंच बोलून विश्वासने फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी विश्वास मुंबईवरून गावाला जाण्यासाठी निघाला. दुपारपर्यंत तो गावी पोहोचलासुद्धा. हात पाय धुवून विश्वास नाश्त्याला बसला. निवांत बसून बाबांची विचारपूस करत होता की बाबांनी मध्येच विषय काढला आणि बोलायला सुरुवात केली. विश्वास, तुझं आता लग्नाचं वय झालंय तर. मी तुझ्यासाठी एक मुलगी बघितली आहे. बाबांच्या वाक्यावर विश्वास मनातून तीन ताड उडाला. कोण आहे ती मुलगी? विश्वास अडखळत म्हणाला. आपल्या सदाची मुलगी जानकी. आठवी शिकली आहे. स्वयंपाक वगैरे येतो तिला. लग्न झाल्यावर मुंबईत घेऊन जाशीलच. जेवणाचा तेवढा प्रश्न मिटला तुझा. कारण पोरगी सुगरण आहे बघ. भेटूया कथेच्या पुढच्या भागात लवकरच. धन्यवाद.